शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेल्या कांद्याची माती करण्यात अखेर केंद्र सरकार यशस्वी ठरलं, कारण काही बाजारांमध्ये कांद्याचा किमान भाव हा अगदी एक रुपया किलोपासून सुरू झालाय. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जो कांदा कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटलने विकला जात होता, त्या कांद्याचा भाव आता शंभर रुपयापासून सुरू झालाय आणि सरासरी दर पातळी ही किमान दोन हजार रुपयांना कमी झाली. मग कांद्याचा हा जो काही एक रुपये किलो भाव आहे हा नेमका कोणत्या बाजारापासून सुरू झालाय? तसंच निर्यात बंदीनंतर कांदा उत्पादकांना आतापर्यंत किती कोटी रुपयांचं नुकसान झालं आणि ही नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी कुणाची आहे, यावरच आज आपण या व्हिडिओतून चर्चा करणार आहोत, आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आता राज्यातील कांद्याचे बाजारभाव आपल्यापर्यंत पोहोचतच असतील. मागच्या दोन दिवसांमध्ये काही बाजारांमध्ये कांद्याचा बाजार अगदी शंभर रुपये क्विंटल पासून सुरू झाला, म्हणजेच एक रुपया किलोपासून. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी सांगितलं की यंदाचा लाल कांद्याचा उत्पादन खर्च अनेक शेतकऱ्यांचा हा वीस रुपये किलोपर्यंत गेलेला आहे, म्हणजेच शेतकऱ्यांना किलो मागे एकोणीस रुपयांचा तोटा नुकसान सहन करावं लागतंय. विशेष म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात ज्या कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपये होते त्याच कांद्याचा बाजारभाव आता शंभर रुपयांपासून सुरू होतोय, म्हणजेच या किमान भावामध्ये एकोणीसशे रुपयांची घट झाली. पण कांद्याचा जो काही सरासरी भाव होता हा भाव आता क्विंटल मागे किमान दोन हजार रुपयांनी कमी झालाय. आता शेतकऱ्यांनी निर्यात बंदीनंतर बाजारात विकलेला कांदा आणि क्विंटल मागे दरात झालेली घट याचं जर आपण आकडेवारी बेरीज केली, काळीमोड केली तर आपल्याला जो काही आकडा पुढे येईल तो आपल्याला चिंतेत टाकणार आहे. आठ डिसेंबर पासून आतापर्यंत शेतकऱ्यांनी बाजार समित्यांमध्ये किंवा बाजार समित्यांच्या बाहेर तब्बल सहा लाख टनांच्या दरम्यान कांदा विकला, म्हणजेच साठ लाख क्विंटलच्या दरम्यान. आपण जर बाजारात झालेली कांदा आवक आणि क्विंटल मागे दोन हजार रुपयांचं झालेलं नुकसान याची जर आकडेमोड केली तर असं लक्षात येतं की शेतकऱ्यांना म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी निर्यात बंदीनंतर बाजारात आणि बाजाराच्या बाहेर कांदा विकला त्या शेतकऱ्यांना तब्बल बाराशे कोटी रुपयांचं नुकसान झालंय. होय, बाराशे कोटींचं. बरं, हा आकडा काही आम्ही स्वतःच्या मनानं सांगत नाहीये. प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी बाजारात किंवा बाजाराबाहेर विकलेला कांदा आणि दरात झालेली घट, आता दरात किमान दोन हजार रुपयांची घट झाली हे काही आम्ही विशेष काही सांगत नाहीये. आपल्या कांदा उत्पादकांना आणि तुम्हाला सुद्धा याचा बाजारात अनु-, प्रत्यक्ष अनुभव येतोय, यात विशेष असं काय नाहीये. आता जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जो कांदा दोन हजार रुपयांना विकला जात होता तो कांदा आता शंभर रुपयांपासून सुरू झालाय. त्या कांद्याचे भाव शंभर रुपयांपासून सुरू झालेत. आता सरासरी भाव पातळी या कांद्याची काही बाजारांमध्ये दोनशे, तीनशे, पाचशे रुपये अशी दिसते, परंतु कमीत कमी भाव शंभर रुपयांपासून सुरू होतोय. आता कांद्याच्या भावात ही जे काही घट झाली हे काही बाजारात मोठ्या प्रमाणात आवक आली किंवा मग इतर काही कारणांमुळे घटलेली नाही हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. सरकारने निर्यात बंदी केल्यानंतर बाजारावर जो काही दबाव आला, जे काही दर पडले, त्यामुळे हा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. आता सरकारने हा जो निर्णय घेतला, बाजारावर त्याचे परिणाम झाले, काही जणांनी त्यात हात सुद्धा धुवून घेतले, हा भाग वेगळा आहे.
पण सरकारच्या निर्णयामुळे त्यांच्या हातात कोलीत मिळालं आणि कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडले, पाडले गेले. आता काही जण म्हणतील की ज्या कांद्याला शंभर रुपयांचा म्हणजे एक रुपयांचा भाव मिळतोय त्या कांद्याची गुणवत्ता खराब असेल. पण एक विचार करा की जो कांदा शेतकरी बाजारात आणतो आणि व्यापारी खरेदी सुद्धा करतो तो तर काही फेकून देण्याच्या लायक नसेल. व्यापाऱ्यांनी खरेदी केली म्हणजे तो कांदा पुढे कुठेतरी विक्रीच्या लायक असेलच. मग आता या एक रुपया किलोतून शेतकऱ्यांचा वाहतूक खर्च तरी निघेल का? उत्पादन खर्च तर सोडाच. आता शेतकऱ्यांनी सांगितलंच की वीस रुपये किमान आता खर्च आलाय लाल कांदा उत्पादनाला, म्हणजे उत्पादनाचा खर्च वीस रुपयांच्या दरम्यान पोहोचल्याचं शेतकरी सांगतायत. त्याला वेगवेगळी कारणं आहेत, त्यात आता आपण जात नाहीत, आपण त्यावर अनेकदा चर्चा केलेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना किलोमागे एकोणीस रुपयांचा फटका हा या कांद्याच्या उत्पादन खर्चाच्या पाठीमागे बसतोय. आता हा जो काही एक रुपये किलोचा दर मिळतोय त्याचा सोलापूरसह आणखी काही बाजारात मिळतोय आणि काही जण अशी भीती व्यक्त करतायत की अनेक बाजारांमध्ये आता या दर मिळू शकतो किंवा या पातळीपर्यंत दरामध्ये नरमाई येऊ शकते. सध्या बाजारामध्ये जो काही सरासरी दर मिळतोय तो आहे चौदाशे ते सतराशे रुपये क्विंटलच्या दरम्यान. सर्वसाधारण दर म्हणजे ज्या दरात जास्तीत जास्त माल विकला जातो, कांदा विकला जातो, तो सर्वसाधारण आणि सरासरी दर असतो. आणि आपण जो काही आता चर्चा करतोय की ज्या कांद्याला एक रुपयापासून भाव मिळतो हा कमीत कमी म्हणजे किमान भाव आहे. आता साहजिकच किमान भाव किंवा कमाल भाव हा जास्त मालाला मिळत नसतो, कमी मालाला मिळत असतो. पण ज्या कांद्याला हा भाव मिळाला त्या कांदा उत्पादकांचं अर्थकारण मात्र मातीत मिसळलं गेलं. सरकारच्या निर्यात बंदीचा कांदा मूल्य साखळीतील सगळ्यांनाच फटका बसला, पण या मूल्य साखळीत कुणाचंही नुकसान झालं तर त्याचा बोजा शेवटी हा कांदा उत्पादकांवर येतोच. आता आपण कांदा उत्पादकांना याचा अनुभव नेहमीच येत असतो. सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यानंतर व्यापारी आणि निर्यातदारांना किती कोटींचं नुकसान झालं याचे हिशोब सगळ्यांनीच मांडले, पण कांदा उत्पादकांचा हिशोब मात्र कुणी मांडला नाही. कांदा उत्पादकांना आतापर्यंत बाराशे कोटींचा फटका बसलाय. आता कांदा उत्पादकांचं जे काही बाराशे कोटी रुपयांचं नुकसान झालं याला केंद्र सरकारचं निर्यात बंदीचं धोरण जबाबदार आहे, या नुकसानीच्या पाठीमागं आहे, यात काहीच दुमत नाही. त्यामुळं हे जे काही नुकसान कांदा उत्पादकांचं होतंय ते भरून देण्याची जबाबदारी सुद्धा केंद्र सरकारची आहे. आता केंद्र सरकार कांदा उत्पादकांना खरंच हे नुकसान भरपाई देणार का हे पाहावं लागेल. आता केंद्र सरकारच्या एकूणच धोरणाबाबत आणि शेतकऱ्यांना जे काही नुकसान होतंय त्याबाबत आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमालाचा बाजारभाव, पीक विमा, इतर विषयांचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.